महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सारंखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी गणेश गावित यांना दहा हजारांची लाच घेताना अटक. यात्रेदरम्यान दारू वाहतुकीच्या परवानगीसाठी मागितली होती लाच. नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाची कारवाई. सारंखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांचा चालक पोलीस शिपाई गणेश गावित यांना दहा हजार रुपयांची लाच घेताना नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात अटक केली आहे. सारंखेडा इथे सुरू असलेल्या यात्रेच्या दरम्यान दारू वाहतुकीसाठी परवानगी देण्यासाठी पाटील यांनी संबंधित तक्रारदाराकडे एकवीस हजार रुपयांची लाच मागितली होती. तडजोडी अंती दहा हजार रुपये स्वीकारताना अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षकाला लाच घेताना अटक झाल्यानं पोलीस दलात मोठी खळबळ माजली आहे. या घटनेवरून नंदुरबार जिल्ह्यातून होणाऱ्या दारू वाहतुकीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. सलाउद्दीन लोहार, SHAHADA.